वादीचा साप तयार करतो आणि लोकांची नजर भूल करून तो वादीचा साप दाखवतो. कागदाच्या नोटा तयार करून दाखवतो, लोक टाळ्या वाजवतात आणि कार्यक्रम संपला की स्वतःच कटुर काढतो आणि लोकांच्या पुढे भीक मागतो की मला एक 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 रुपया टाका.
यांनी काय केलं? यांनी फक्त 15 वर्ष दिल्लीत जाऊन तंबाखू मळली. तुमचीच तंबाखू, तुमचा चुना, मला फक्त फुकटात निवडून आणा, एवढा धंदा केला का? सोयाबीन बद्दल कधी प्रतापराव जाधव बोलले का हो? कापसाबद्दल कधी बोलले? कधी आमच्या मुस्लिम बांधवांबद्दल बोलले? कधी तरुणांबद्दल बोलले? कधी रोजगाराबद्दल बोलले? काहीच नाही.
साहेबाच्या नेतृत्वात भाजप शिवसेनाची युती झाली. त्यांना वाटलं आता आपलं काही खरं नाही. या ठिकाणी अगोदरच या युतीचे आमदार सौ श्वेताताई महाले पाटील आमदार आहेत, ही जागा आपल्याला भेटणार नाही. मग ते उबाठात थांबले. दुसरं काही यांची लायकी नाही. बोलण्यामध्ये तर याच्या जिभेवर जसं खडी साखरच ठेवलेली आहे. कोणत्याही माणसाबद्दल एकही शब्द चांगला त्यांच्या तोंडातून कधी निघत नाही. इतकी लोक दुखावली. मगाशी कुटे साहेबांनी एक प्रश्न केला होता की काँग्रेस यांच्यासोबत दिसते का? भाऊ, आयुष्यभर काँग्रेसमध्ये असताना यांनी काँग्रेसच्या सगळ्या नेत्याला शिव्या दिल्या. आज ते लोक घराच्या बाहेर निघायला तयार नाही. दुसरा उमेदवार आमच्यावर आरोप करतो. त्या ठिकाणी पहिले शरद जोशी सोबत काम केलं, त्यांनी हकालपट्टी केली. त्याच्यानंतर राजू शेट्टी सोबत गेले, त्यांनी हकालपट्टी केली. आणि आज इकडं शेतकरी शेतकरी संघटनेचा नेता म्हणून बिल्ला लावायचा आणि अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. लोकांना केवळ डमरू वाजवून गारुड्याचा खेळ त्यांनी सुरू केलेला आहे. गारुडी कसा असतो? डमरू वाजवलो की लोक जमा होतात. तो लोकांना सांगतो की मी <clears throat> वादीचा साप तयार करतो आणि लोकांची नजर भूल करून तो वादीचा साप दाखवतो. कागदाच्या नोटा तयार करून दाखवतो, लोक टाळ्या वाजवतात आणि कार्यक्रम संपला की स्वतःच कटुर काढतो आणि लोकांच्या पुढे भीक मागतो की मला एक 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 रुपया टाका. हा गारुड्याच्या खेळाला लोक क्षणिक भुलत असतात, त्याच्या मतामध्ये रूपांतर होऊ शकत नाही. कारण की याच्यापेक्षा मोठा गारुडी आम्ही मेहकरमध्ये संपवलेला आहे.
मेहकरचा गारुडी आमच्या वेळेस किती मोठा होता हे आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. सुबोध सावजी नावाचा मोठा गारुडी आम्ही आता बिलकुल कुलपाच्या आत बसवलेला आहे. एकही संस्था त्याच्याजवळ राहिली नाही, सगळ्या शिवसेनेकडे. आणि म्हणून बांधवांनो, याच्या अपप्रचाराला तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका, कोण्या विरोधी उमेदवाराचं नाव घेऊ नका, फक्त या ठिकाणी उत्साह जोशामध्ये काम करा.
15 वर्षामध्ये विद्यमान खासदाराला पाहिलं नाही असे किती लोक आहे? जरा हात वर करा बरं. अरे बाप रे बाप, सगळेच आहे? तुम्ही पाहिलंच नाही अजून? अहो तुमचं सर्कल नाही, पुऱ्या जिल्ह्यात हीच बॉम्ब आहे. मग केलं काय प्रतापराव काका? 15 वर्ष तुम्ही खासदार आहे, तुम्ही केलं काय? या धाड परिसरामध्ये एखादा प्रकल्प आणला का दुर्मिळ काकांनी? काय आणला? काही पोरांना रोजगाराच्या सुविधा आणल्या का? काकाच्या नेतृत्वात एखादी दूध डेअरी झाली का? एखादा काकांना साखर कारखाना काढला का? एखादं अजून काय रोजगाराचं साधन उपलब्ध केलं का? एखादं धरण केलं 15 वर्षात काकानं? जे केलं ते भारत भाऊच्या काळातलं आहे जुनं. बरोबर आहे की? बरोबर आहे. मग याला म्हणतात विकास. यांनी काय केलं? यांनी फक्त 15 वर्ष दिल्लीत जाऊन तंबाखू मळली, तुमचीच तंबाखू, तुमचा चुना, मला फक्त फोकटात निवडून आणा, एवढा धंदा केला का? सोयाबीन बद्दल कधी Prataprav Jadhav बोलले का हो? कापसाबद्दल कधी बोलले? कधी आमच्या मुस्लिम बांधवांबद्दल बोलले? कधी तरुणांबद्दल बोलले? कधी रोजगाराबद्दल बोलले? काहीच नाही. म्हणजे आपल्या खासदारांचं नाव सांगितलं की लोकांना त्यांचं नाव सुद्धा महाराष्ट्राला माहित नाहीये. 15 वर्ष सहन केलं, अजून जिरली की नाही तुमची? भागली की नाही भागली आपली पुरी? भागली ना? मग आता बदल करायचा आहे ना? हा पाना कशासाठी घेतला माहित आहे का? हा 12 भोकाचा पाना आहे. हा कसा बी लागतोय. पुरुषोत्तम महाराज बरोबर आहे का? हा इकडून बी लागतो, इकडून बी लागतो आणि कशाला बी लागतो. आता 15 वर्ष झाले ही गाडी खटारा झाली की नाही? मग त्या गाडीचे नट बोल्ट काढून टाका आणि ती गाडी एकदा भंगारमध्ये विकून टाका. बरोबर आहे की नाही? आता नवीन गाडी आणा जोशवाली. बरोबर आहे का चूक आहे? मायच्यान मी जर निवडणुकीत उतरलो नसतो तर तुम्ही तर निवडणुकीत कोणाच्या प्रचारात बी बाहेर आले नसते मतदान करायला. काय म्हणणं आहे तुमचं? हा, काही उत्साहच नाही लोकांच्या मनामध्ये. पण आपल्या रूपाने एक आशेचा किरण लोकांना तयार झालेला आहे. 22 वर्ष झाले भावांनो मी तुमच्यासाठी लढत आलो. मी कधी तुम्हाला मत मागितलं का? खरं सांगा, मत मागितलं? मग तुमचं मत न घेता मी तसाच लढत आलो की नाही? आणि ज्यांनी मतं घेतले ते घरी झोपले.
ज्यांनी मत घेतलं त्याचं काम आहे की नाही? मग मी तुमचं मत घेतलेलं नसताना जर मी तुमच्यासाठी 22 वर्ष पोलिसाचा मार खाऊन तुरुंगात जाऊन शेकडो पोलीस केसेस अंगावर घेऊ शकतो, तर तुमचं मत घेतल्यावर मी किती पटीने काम करीन? खरं सांगा, 100 पटीने करीन. आज मी कोणत्या पदावर आहे का? पण तरी महाराष्ट्रातलं सरकार बसल्या बसल्या हलवतो की नाही? बुलढाण्यातून हलवतो की नाही? इमानदारीने सांगा. आणि तुम्ही जर मा मेळ दिल्लीत बसवला तर मी खल खल हलवीन ना. मायचं तुम्ही एकदा मेळ तर बसवा हो. बुलढाणा जिल्ह्याचं नाव कधी देशाच्या कानाकोपऱ्यात घेऊन जाणार नाही तर शेतकऱ्याची अवलाद सांगणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. हा जिल्हा विकासाचा मॉडेल करून दाखवीन. माझं स्वप्न आहे शेगावला विमानतळ झालं पाहिजे. शेगावचा विकास, लोणारचा विकास, सिंदखेड राजाचा विकास, आमच्या सैलानीचा विकास झाला पाहिजे. सैलानीत काहीच नाही सुविधा केल्या यांनी. अरे देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक सैलानीला येतात. सैलानीला काय अवस्था करून ठेवली या सरकार, या खासदार साहेबांना काय केलं तिथं सांगा बरं तुम्ही मला. काहीच नाही. अरे त्यांचंच काम आहे सोयाबीनला भाव आणणं, कापसाला भाव आणणं, पीक विमा आणणं, नुकसान भरपाई आणणं. 15 वर्षाच्या काळात धाडमध्ये 4 कारखाने उभे राहायला पाहिजे होते, 10,000 पोरांना रोजगार मिळायला पाहिजे होता. इथं पोरग ग्रॅज्युएशन झालं की पुण्या मुंबईत जाते, बरोबर आहे. आज आमच्या पोरांचे लग्न व्हायला तयार नाही. तुम्ही मराठवाड्यात जाता कामाला, बरोबर आहे ना त्यांचं? बरोबर आहे. हा आपल्या खासदार साहेबांचा पराभव आहे. पण मी खरं बोललो की यांच्या पोटात गोळा येतो. मग खासदार साहेब मला पाहिलं की चेहरा त्यांचा लाल होतो आणि माझ्यावर ते टीका करतात. काल त्यांनी डॉक्टर साहेब माझ्यावर टीका केली, रविकांत तुपकर म्हणे फालतू माणूस आहे. मी फालतू आहे आणि तुम्ही लय नंबरी आहे का मग? हा, ते गाडीवर लिहिते भूमिपुत्र, नकली भूमिपुत्र आहे ते. गॉगल उतरत नाही डोक्यावरचा. तुमच्या डोळ्यात डोळे टाकून बोलायची हिंमत आहे का त्यांच्या? माणूस डोळ्यात डोळे कधी टाकतो तुमचं म्हणणं खरं असलं तर. माहिती आहे ना, 15 वर्ष काहीच केलं नाही, लोक शिव्या घालतात ना. आता तुमच्या धाड भागात दौरा केला, किती लोकांनी शिव्या घातल्या, जांभलं तिकडे द्यायला, बरोबर आहे की नाही? पण ही पुढाऱ्याची जात निवडणूक आली की एवढी नरम होती. तुम्ही काही म्हणा, माणसाला रामराम, बायाला रामराम, संडासला बसेल माणसाला रामराम. तुम्ही संडासला बसेल असले तर गाडी थांबून म्हणते ध्यान ठेवा. तुम्ही जर म्हणलं डब्बा आणून द्या, धुवून द्या, तर ती बी करून देते अवलाद ही. एवढी ही अवलाद पुढाऱ्यांची खराब आहे. हा निवडणूक झाली की मायच्या असे डोळे मोठे करते तुमच्यावर, ते यायला झटका द्या. बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, बुलढाणा जिल्ह्याचं नाही. महाराष्ट्राला वाटतं की शेतकऱ्याचं लेकरू दिल्लीच्या संसदेत गेलं पाहिजे भांडायला, अख्ख्या महाराष्ट्राला वाटतं. ते गुलाबराव पाटील जळगावचं, डोक्यावर केस नाही द्यायच्या. त्यांनी माझ्यावर टीका केली फॉर्म भरायच्या दिवशी, म्हणे रविकांत तुपकर सरपंच झाला आणि खासदार व्हायला चालला म्हणे. मग जर सरपंच न झालेला माणूस खासदार होऊ शकत नाही, तर पानटपरी चालवणारा माणूस मंत्री कसं काय होऊ शकतो? बरोबर आहे का? गुलाबराव, तुमच्या भाषणातला नेहमीचा एक डायलॉग आहे, कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, कुछ लोग पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं और कुछ लोग मतलब के लिए तो बाप भी बदल लेते हैं. गुलाबराव. आणि गुलाबराव चाललाय गुवाहाटीला रातचा शेण खायला तिथं बाप बदलून. आणि आम्हाला सांगते रविकांत तुपकर असं करणार आहे, रविकांत तुपकर तसं करणार आहे. माहिती मला काय आनंद आहे, मी या सऱ्याला कामाला लावलं, मला लय भारी वाटू राहिलं.